नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले पुन्हा तुमचे एकदा स्वागत करतो Gavakadchya Athvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा दिवस आहे दुसरा आणि खरं तर काल रात्री आम्ही जवळजवळ 4:30 वाजले झोपायला आणि त्यानंतर आत्ता मित्रांनो जवळजवळ 11:15 वाजलेत. पुन्हा आम्ही कंटिन्यू करतोय आता सेकंड दिवस आणि आपल्यासोबत इकडे आहे राम, हा तुम्ही पाहतच असाल, आणि त्याचा एक मित्र आहे आपला प्रथमेश. सरनेम काय त्याचा?
कोदे.
कोदे. तर तो सुद्धा <laughs> आपल्यासोबत काल कंटिन्यू होता. भाई आता उठलाय, तर त्याला सुद्धा नंतर तुम्हाला दाखवेनच. तर आता आपण मधल्या वाडीमध्ये पालखी आहे, थोडीफार घर घेऊन झाली होती आणि आता थोडीशी बाकी आहे, ती घेऊन पालखी पुन्हा मग वाजांकडे जाईल, वाजांकडून वरच्या वाडीमध्ये निघेल.
भाऊ
<laughs> मित्रांनो, आपण आहोत मंदिरामध्ये आणि या ठिकाणी ना न्याहारी चालू आहे आणि मधल्या वाडीतील सर्व मंडळींनी मिळून या ठिकाणी न्याहारी ठेवले आणि न्याहारीमध्ये आहे बटाट्याची भाजी, पिवळ्या बटाट्याची भाकरी आणि पापड. आणि या ठिकाणी सर्वजण न्याहारीचा आस्वाद घेतात. दादा, तुमचं नाव सांगा. तर हे सुद्धा दादा आपली भावकीचा एक प्रकार आहे. आणि इकडे सुद्धा दादा बसलेत. आपला चेतन वाढतोय देखील. इकडे भाजी सुद्धा आहे, मिक्स भाजी. हा हा बघ, ए बाय, मामा कुठला? ए पण मामा भाचे सेम वाटत रे तुम्ही, मामा भाचे सेम वाटताय. मग तू मामा आणि तू भाचा. हा. ए. आमच्या वाडीचे पोलीस पाटील माननीय दिलीप सनगले यांच्या घरी आता पालखीचं आगमन झालंय आणि या ठिकाणी पालखी नाचवली जाते.
तर मित्रांनो, आता अचानक भयानक आमचा प्लॅन झाला, म्हणजे गेले 2 दिवस आमच्या वाडीमध्ये नेटवर्क नाही, नेटवर्कचा इश्यू आहे. तर आता आम्ही चाललो टावर जवळ, जर जिओचा टावर आहे ना वांजोल्यामध्ये स्टार्टिंग आपलं मेन स्टार्ट होतो तिथे चाललो आहे. आणि त्यानंतर कदाचित आपण एका ठिकाणी जाऊ आणि तिकडे गेलं तर तुम्हाला सांगितलं परंतु आधी व्हिडिओ ट्रान्सफर वगैरे करू आणि त्यानंतर मग तिकडे गेलं तर जाऊ, कन्फर्म नाही. आणि आपल्यासोबत आहे इकडे प्रथमेश कोटे आणि आपला रायडर भाऊ रामा आणि गाडी सुद्धा आपल्या भावाची आहे प्रथमेश कोटेची. खास. तर मित्रांनो, आपण एका ठिकाणी चाललोय आणि बाय the way खाऊ वगैरे घेतलाय आणि आपण आता कुठे चाललोय ते तुम्हाला समजेलच थोड्या वेळामध्ये. आणि सध्या रामभाऊ ना गाडी जाम खतरनाक चालवत होता बघा ए. आणि आता आम्ही आहोत मोरडे रोडला. आरामात रामा, आरामात.
आरामातच आहे. खड्डा चुकव, किती चुकव.
काजूची बाग दाखव. तर मित्रांनो, आपण आलोय पल्लवी ताईंच्या घरी आणि त्या लाजतायत. काही काही हरकत नाही, काही हरकत नाही. हे घ्या, खाऊ घ्या, बाचीला द्या आल्यानंतर. आणि ह्या आणि रिक्वेस्ट केली होती ताईनी मागे गणेश जयंतीला आल्या तर तेव्हा की आमच्या घरी कधीतरी या. आणि भाऊजी सुद्धा बोलले होते की जाऊन या, तर आलो या का, विनंतीला मान देऊन तर आलो आम्ही. बाकी तुम्ही काय सांगताय?
बाकी काय सांगायचं?
हा,
Thank you आल्याबद्दल.
धन्यवाद. मित्रांनो, तर हे ताईंकडे मांजर आहे. अजून एक होतं व्हाईट कलरचं ना?
हो.
नाव काय हिचं?
जांभा मी म्हणतो
हा.
नाव काय?
कोकणात गेलेला आहे.
नाव नाही, बिना
नाही.
जांभा म्हणतो कोकणात गेलेला.
नाव.
बिना.
बारसं नाही केलं तुम्ही अजून?
त्यातलं काय अर्धवट काढलंय. अरे
पाहिजे रामा तुला? पाहिजे
वर्षी नाही.
घेऊन जा.
पाहिजे म्हणजे अरे कुठं ठेव,
पाहिजे का तुला?
दुसऱ्यामध्ये तरी मावा काढायचा, सिंगल याच्यात काढलास.
कुठं त्याला? हे बघ, एकदम मऊ आहे,
दुसरा कुठे गेला काय?
शांत आहे, एकदम शांत.
सोन्या.
हे बघ <laughs> कसं आहे बघ.
केस भारी आहेत रे पाठी.
हम्म
केसालो आहे.
हम्म. थोडी थोडीशी पिकली ती बघ.
कलर कसा आहे?
ती हिचीच आहे वाटतंय.
कुठं गेला बाबा?
शांत.
तर चला मित्रांनो, आपण फायनली चाललोय.
चला चला बघ.
बाय. आणि भावाचे पण खूप दिवस बोलत होते की या आमच्याकडे एक दिवस तरी या, एक दिवस तरी या.
इथून पुढे गेलो की मावशीला.
फायनली आज त्यांच्या घरी जाऊन सुद्धा आलोय. आणि राम कोण कोण राहतं तुझ्याकडे? खाली मावशी राहते ना?
मावशी. हो.
हा. वांजोली मित्रांनो इथून 3 किलोमीटर आहे. मित्रांनो, आपण दुपारचं जेवण जेवतोय आणि वरच्या वाडीमध्ये सभागृहामध्ये या जेवणाचा आस्वाद घेतोय. वरल्या वाडीमधील सर्व मंडळींनी या ठिकाणी जेवणाचं नियोजन केलंय. आणि इकडे आपला आहे आपला कोदे भाऊ, इकडे राम भाऊ, इकडे बॉडी बिल्डर आपला बाळको भाऊ, तिकडे नन्या, इकडे मोठ्या, तिकडे चेत्या आणि तिकडे पर्या. <laughs> काय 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 मोठं काय पापड.
पापड.
या तुम्ही सुद्धा जेवायला. मित्रांनो ऍक्च्युली ना हे पाय ना भासतायत, म्हणजे हा रोड आहे ना डांबरीकरण आहे आणि तो फुल अगदी तापला आहे, त्यामुळे पायाला चटके ना हे खूप जोरात बसतायत. नेत्या पलव साईड पलव, गाडी आतमध्ये टाक, गाडी आतमध्ये टाक.
मित्रांनो, पालखी इकडे समोरच्या घरामध्ये आणि आम्ही काजूमध्ये आलोय. तर तुम्ही इकडे पाहू शकता, म्हणजे अतिशय हा हे बघा, एवढे इकडे काजू बरेच आहेत आणि त्याला बिया सुद्धा आहेत बघा.
काजू खाली पडले सांग, पण कोण हात लावत नाही.
आणि बाकीचे काय काय बिया काढल्यात, पण जे जे काजू इथे पडलेत आत्ता ताजे तर त्याच्या बिया आहेत. आणि हा सगळा गेम आहे ना तो मित्रांनो नारळावरती.
त्याचं करून घे.
इथं नारळ बांधलाय, यातली एक बी काय नेईल, हा यातली एक बी काय नेईल.
बोंड खा, बोंड खा, पण बिया ठेवून जा.
हा, नाही तर मग तुमचा हाय हाय इथं तुम्हाला कळतोच हो नाही हिस्सा तुम्हाला.
मस्त गारा पाहिजे.